एक मुलाखत पाहिली देवेंद्रजीची, ज्यामध्ये देवेंद्रजींनी डायरेक्ट अजितदादांच्या विषयी विधान केलं, नया है वह. त्यामुळे महायुतीमध्ये आता गंमत अशी झाली की पराभव समोर दिसायला लागल्यामुळं नेमकी पराभवाचं खापर कोणावर सोडायचं? हे तीन पक्ष एकत्र आले, याच्यामध्ये सत्ता हा ग्लू होता, सत्ता हा फेविकॉल होता, पण आता सत्ताच निघाल्यामुळं तिघांची तोंड तीन दिशांना होत्या ते स्पष्ट झालं.
अमोलजी, आकडा निम्म्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात तुम्ही फिरलात, निम्म्यापेक्षा जास्त महाराष्ट्रात फिरलात, साठ पेक्षा अधिक सभा झाल्यात असं एक आकडा समोर आलाय.
आता साठ जागा तुमच्या.
काय वाटतं असेसमेंट, काय राज्यात काय होईल, आकडा कितीचा गाठेल महाविकास आघाडी?
बंडखोरी टोकण्यात काय ठिकाणी यश आलंय का, त्याला धरून प्रश्न आहे. आणि हडपसरमध्ये चांगली पॅटर्न पाहायला मिळतो अं, शिवसेनेकडून.
हडपसरमध्ये शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रशांतदादा जगताप हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. सगळे इंटरनल सर्वेज असतील, इंटरनल रिपोर्ट्स असतील, ते त्याच बाजूने आहे. आणि प्रशांत जगताप यांनी निष्ठेची जी कास धरली, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत प्रशांत जगताप धडाडीनं उभे राहिले आणि याचं फळ नक्कीच हडपसरची स्वाभिमानी जनता प्रशांतदादा जगतापांना देईल.
नाव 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 तुम्ही व्यवस्थित घेतलंय, पण साहेबांकडनं नाव चुकलं होतं, तुम्ही व्यवस्थित घेतलं प्रशांत जगताप नाव, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला.
हो, हा तो व्हिडिओ खूप.
आणि दुसरं त्यालाच धरून साहेब प्रत्येक
कसं असतं, slip of tongue, slip of टंगचे video सुद्धा जर व्हायरल करावे लागत असतील तर कदाचित विद्यमानांना हा पराभव दिसतो, तेव्हा कुठेतरी आपल्याला आशा दिसते का? जर विद्यमानांनी त्याच वेळी पवार साहेबांच्या सोबत राहण्याची भूमिका घेतली असती तर आज त्यांना स्लिप ऑफ टंगचे व्हिडिओ असे व्हायरल करावे लागले नसते.
आकडा सांगा ना, असेसमेंट राज्यामध्ये
जिल्ह्यात जिल्ह्यात
किमान एकशे पासष्ट जागा
जिल्ह्यात काय परिस्थिती आहे?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी, किमान एकशे पासष्ट जागा.
राष्ट्रवादी राष्ट्रवादीचे काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना आदरणीय पवार साहेबांची महाराष्ट्रात ही सुनामी दिसते आणि त्यामुळे तुम्हाला किमान साठ ते पासष्ट जागा निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, शंभर पेक्षा अधिक
मुख्यमंत्री राष्ट्रवादीचा होईल.
हे बघा, मुख्यमंत्री कोण याच्याविषयी आमची ही लढाईच नाहीये.
मतदारसंघांना ट्रम्पेट आहे.
ही लढाई महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी आहे. महाराष्ट्रातला युवक असेल, महाराष्ट्रातल्या माता भगिनींची सुरक्षा असेल, महाराष्ट्रातल्या युवकांचा रोजगार असेल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा शेतमालाला हमीभाव मिळण्याची जी भावना असेल, या सगळ्या गोष्टींसाठी ही लढाई आहे. त्यामुळे ही लढाई ही लढाई मुख्यमंत्री कोण यापेक्षा महाराष्ट्र कुठल्या दिशेने जाणार याची लढाई हे मला वाटतं.
राष्ट्रवादी. ट्रम्प.